ठिकाणी आता शनिदेवाची आरती जवळजवळ संपलेली आहे. तर आता मी जातोय, कारण तुम्ही बघू शकताय चौकून भाविक भक्त या आरतीसाठी आलेले आहेत आणि सगळे अगदी आरतीमध्ये तल्लीन झाले, आरतीमध्ये धुंद झाले. हे बघा, बघू शकता तुम्ही मंडळी. म्हणजे शनिदेव म्हणजे असा की देवांचा देव, राजांचा राजा. ह्या शनिदेवानं दुःखाचं सुख केलं, सुखाचं दुःख केलं आणि खूप काही गोष्टी ह्या मनामध्ये आणल्या. एवढंच नाही तर पूर्ण ज्यास उचकून बघतो, पुराण ज्यास पूर्ण उचकून बघतो, तर शनिदेवाची आघात कीर्ती आपण त्या ठिकाणाला म्हणजे आपल्याला बघायला भेटते. तर खूप असं शनिदेवाचं महात्म्य या ठिकाणी आहे, खूप असं मनाला भावणार आहे. या ठिकाणी बघू शकता शिंगणापूर. दादा नमस्कार, कुठून आले? आपलं यूट्यूब चॅनल आहे, हे सगळं लाईव्ह दर्शन आपलं यूट्यूबला जातं. हा म्हणलं कुठून आले? शनी शिंगणापूरला येऊन बरं वाटतं ना? नवसाला पावणार आहे देव. खूप असं या ठिकाणी स्त्रीवर्ग आपण बघतो, लेडीज पण बघतोय आपण या ठिकाणी आल्यात आणि शनिदेवाचं दर्शन घेण्याच्या तयारीत आहे. ताई नमस्कार, माझं यूट्यूब चॅनल आहे, तर हा सगळा कार्यक्रम आहे हा यूट्यूबला जात असतो. ते शिंगणापूरमध्ये येऊन तुम्हाला कसं वाटलं? चांगलं वाटलं ना? हा म्हणजे शनिदेव नवसाला वगैरे पावणार आहे ना, म्हणजे जे काय आपला कार्यक्रम वगैरे असतो हा सगळा आपला यूट्यूबला जात असतो. तर मग याच्यावर म्हणलं चला दोन शब्द तुमच्याशी एक मुलाखत घ्यावी, तुम्हाला कसं वाटतं शिंगणापूरमध्ये येऊन, कसं नाही का, ह्या धोरणाने बोललो मी. तर दोन शब्द बोललो तर बरं होईल. तर समोरच्यांना काय सांगू शकताल तुम्ही? बोला.
पहिल्यांदाच आलोय ना, त्यामुळे आम्हाला पण एवढा अनुभव नाही.
हां हां हां.
मग आता मग आम्ही
गाव कोणतं तुमचं?
आमचं फलटण तालुक्यातलं कुरवली गाव आहे.
कुरवले गाव का? बरं बरं.
आता नवीन असल्यामुळं आलो पण पहिल्यांदाच आलो.
हां हां हां
आता काय आपल्या मनातल्या मनोकामना पूर्ण करू दे असं.
हां.
अच्छा.
पण असं म्हणणार नंतर आपल्याला त्याचा अनुभव येतो.
असं असं.
परत आपण दुसऱ्या बारीने मग काय म्हणजे दोन प्रश्न विचारले तर विचारले.
चालेल चालेल. तुम्हाला एक सांगतो ताई, ऐका. शनिदेव म्हणजे हा तुम्ही प्रथम आले मान्य झालं, पण ज्यावेळेस तुम्ही दुसऱ्यांदा येताल ना तर तुम्ही स्वतः म्हणताल की दादा तुम्ही बोलले होते खरं शनिदेव सत्याचा आहे. कारण जगभरामधून ताई या ठिकाणी लोक येतात हो आणि शनिदेवाचा अनुभव घेतात. कारण शनिदेव हा आपल्यावरची इडापिडा साडेसाती सगळी निघून म्हणजे पळून लावणारा देव आहे. त्याच्यामुळं गडबडायचं नाही, काय नाही. जर शनिवारी तुम्हाला हे ज्यावेळेस भेटल त्या टायमाला तुम्ही यायचं, बरोबर का नाही? मग शनिदेवाच्या नावाने जय जयकार करायचा आणि एकदम देवाला पूर्ण मनाने एकदम त्याची प्रार्थना करायची. चला येऊ का ताई, धन्यवाद हा. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकताय की शनिदेवाचं महात्मा त्या ताईकडनं आपल्याला बघायला भेटलं. तर ह्या ठिकाणी आज बघा भरपूर गर्दी या ठिकाणी आली आणि ह्या ठिकाणी पंक्तीच्या पंक्ती बसायला लागल्यात. तुम्ही बघू शकताय की प्रसादाचा कार्यक्रम म्हणजेच या ठिकाणी बघा प्रसाद घेण्यासाठी पंक्ती बसल्यात आणि नेमकीच खूप गर्दी या ठिकाणी बघायला भेटते बघा. बघा या ठिकाणी भरपूर अशी प्रसादासाठी गर्दी चालली. हे बघा, बघू शकता तुम्ही प्रत्येक महिला वर्ग या ठिकाणी प्रसाद घेण्यासाठी निघतात, भंडारा घेण्यासाठी म्हणजेच देवाचा प्रसाद घेण्यासाठी त्या ठिकाणी चालल्यात. आज तुम्ही बघू शकता की एवढी गर्दी का आहे, कारण काहीतरी याच्या मागे कारण आहे. कारण शनिदेव नवसाला पावणार आहे. त्याच्यामुळे मंडळी तुम्हाला एकच सांगतो जाता जाता की शनिदेवावर भरोसा ठेवा आणि शनिदेवाला मनापासून त्याला हात जोडा, तो नक्कीच तुमची मनोकामना पूर्ण करेल. आणि एवढं करून या ठिकाणी मी थांबतो. माझं चॅनल Babasaheb Donde नावाने आहे, Babasaheb Donde. तुम्हाला सांगतो, माझं चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन करा, शेअर करा, कमेंट करा, लाईक करा. बोला शनी महाराज की जय.